तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आज आपली झालेली बदली. आता फायनली एका महिन्याच्या नंतर आपल्याला ही जागा सोडून दुसऱ्या जागेवर जायचे. आता इथलचे फळं आपले संपलेले आहेत. तर बघू शकता बागादाराने आपल्याला दोन दोन ट्रॅक्टर पाठवलेले आहेत. बघू शकता इथे एक डम्पिंग भरली आता सरपणाने त्यांनी. बाकीचं पलीकडे एक ट्रॅक्टर उभा आहे बघू शकता. आता राहिलेला बाकीचा पसारा भरायचा आहे मागच्या ट्रॅक्टरमध्ये. हा बघू शकता जुना बागादार.
खा ना भाकरी.
बघू शकता आता 555 लावायचा आहे आपल्याला भरायला.
थंडी वाटतं. तेण्यासाठी नाही ऊस तोडायला सांगितलं बाबा, जाऊन पसारा.
रिवर्स आणायला लागला डम्पिंग आता देव. तर बघू शकता अशा प्रकारे लुक आहे या ट्रॅक्टरचा. बागादाराने ट्रॅक्टर पाठवलेले बदलीसाठी. आपली ट्रक गेलेली कारखान्यावरती, अजून काय खाली होऊन आलेली नाही आहे वापस. मग काय हे इथं एक भरून ठेवलं आहे आणि इकडे खाली बघू शकता एक डम्पिंग भरून ठेवलेली आहे. तर हे दोन्ही ट्रॅक्टर बागदारांनी पाठवलेले आहेत भाऊ. अशा प्रकारे बदलीची फजिती असती ऊसतोड कामगारांची. बघू शकता हा 555 ट्रॅक्टर आहे बघा. म्हणलं पसारा विसारा भरूस तर थोडं बसावं वर जाऊन. तर ट्रॅक्टरचा लुक बघू शकता अशा प्रकारे छान आहे. आणि बाकीचं काय आता ट्रॅक्टरमध्ये येणारच बाकीचे बघू शकता मागं डम्पिंगमध्ये पसारा वगैरे टाकायला चालू आहे. तर आपण जाणार आता गाडीवर. बघू शकता आपण आलो आता गाडीवर. तर ट्रॅक्टर आपल्या पुढं गेलेले ते बघा, टोळी बिळी सोडून तो चाललाय वापस. तर बघू शकता असल्या रानामध्ये आणून टाकलेले भाऊ. आता कोप्यासाठी जागा कशी काय माहिती आता बघा ह्या रानामध्ये आणून टाकलेली टोळी. तर सगळेजण बसले ट्रॅक्टर येणार रोटर मारायला. बघा आता आलेलं आहे ट्रॅक्टर रोटर मारायला. रोटर बिटर मारून एकदम कोप्यांना चांगली जागा करून देतात खाली. तर झालेलं आहे फायनली रोटर मारायचं काम चालू. काही इकडे रोटर बिटर मारून मस्त जागा बिगा चालली. मित्रांनो रोटर बिटर मारायचं काम चालू आहे. इकडे कॉप्या बिप्या काय केलं नाही, आता डायरेक्ट माणसं आलेले आहेत फळामध्ये तोडायला भाऊ.
2000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ಬೇಕು ತಿಂದಾಗ.
पूजा बिजा चालू आहे आता इथं मस्तपैकी. फळाची पूजा बिजा झाल्याच्या नंतर
ಅಣ್ಣ,
डायरेक्ट माणसं आता तोडायला लागणार भाऊ इथं.
ಎಷ್ಟು ಐತಿ ರೊಕ್ಕ? ಸಂಜೆ ಚಿಕನ್ ಬರಬೇಕು, ಹಾಡ್ಕೊಟ್ಟಾಗ 6 ಕಿಲೋ.
मग काय एंट्री बिंट्री ठरवायला लागलेत आता. बघू शकता मुकादम नारळ फोडायला लागलेत आता आमचे.
तर ना आता लावून संध्याकाळी, संध्याकाळी हिशेब लावणार, तिकडे पैसे नाही पैसे.
मग काय फायनली पूजा बिजा झाली लागले ना भोको इथं तोडायला. तर बाकीचं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेन. तोपर्यंत.